नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. सर्वोत्तम पुरुष, सर्वात उत्तम पुरुष एका चारिकेत आपल्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे भगवंतांनी आपल्या सहचारी भिक्खूंना खालीलप्रमाणे प्रवचन दिले. भिक्खूंना उद्देशून भगवान म्हणाले, भगवान बुद्ध म्हणाले, जगात चार प्रकारची माणसे आढळतात. पहिल्या प्रकारचा मनुष्य म्हणजे जो स्वतःच्या अथवा इतरांच्या कल्याणासाठी झटत नाही. स्वतःच्या आणि इतरांच्या सुद्धा कल्याणासाठी तो झटत नाही, भल्यासाठी तो झटत नाही, म्हणजे कष्ट करीत नाही. दुसऱ्या प्रकारचा मनुष्य स्वतःचे हित सोडून दुसऱ्याच्या हितासाठी झटतो. आपले स्वतःचे हित तो सोडून देतो, परंतु दुसऱ्याच्या हितासाठी तो झटतो, मेहनत करतो, कष्ट घेतो. तिसऱ्या प्रकारचा मनुष्य स्वतःच्या हितासाठी झटतो पण दुसऱ्याच्यासाठी नाही. तो फक्त स्वतःच्या कल्याणासाठी, स्वतःच्या हितासाठी झटतो, कष्ट करतो, दुसऱ्याच्यासाठी नाही. चौथ्या प्रकारचा मनुष्य स्वतःच्या त्याप्रमाणेच दुसऱ्यांच्या हितासाठी झटत असतो. स्वतःच्या आणि दुसऱ्यांच्या सुद्धा हितासाठी, कल्याणासाठी झटत असतो, कष्ट करीत असतो, मेहनत घेत असतो. जो स्वतःच्या अथवा दुसऱ्याच्या हितासाठी झटत नाही तो मनुष्य दोन्ही बाजूला पेटलेल्या आणि मध्ये शेणाने माखलेल्या चितेवरील मशालीसारखा आहे. ती म्हणजे ती मशाल गावात वा वनात इंधन म्हणून उपयोगी येत नाही. त्याप्रमाणेच तो मनुष्य जगाला आणि स्वतःलाही निरुपयोगी आहे. जो मनुष्य स्वतःच्या अथवा दुसऱ्याच्या हितासाठी झटत नाही असा मनुष्य निरुपयोगी आहे. जो स्वतःच्या कल्याणाचा त्याग करून दुसऱ्याच्या कल्याणासाठी झटतो तो तिसऱ्या प्रकारच्या माणसाहून अधिक चांगला पुरुष होय. आणि जो स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी झटतो तो सर्वात उत्तम पुरुष समजावा. जो स्वतःचे हित, स्वतःचे कल्याण आणि इतरांचे कल्याण यांच्यासाठी सुद्धा झटतो, कष्ट करतो, तो सर्वात उत्तम पुरुष समजावा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.